Shri swamisamarth. तर मी घरच्या घरी गुरुपद कसं घ्यायचं आणि घरच्या घरी gurupornima कशी साजरी करायची याबद्दलचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला आहे. तर आता मी तयार झाले आहे माझ्या मुलाच्या शाळेमध्ये जायला आणि आमच्या घरापासून म्हणजे आमच्या पूर्ण एरियापासून केंद्र, महाराजांचं केंद्र खूप लांब आहे. त्यामुळे ना इथं एक मंदिर आहे माझ्या मुलाच्या शाळेजवळ. तर त्या मंदिरामध्ये प्रत्येक म्हणजे स्वामी महाराजांचं जे पण म्हणजे पुण्यतिथी, प्रगट दिन किंवा कुठलाही सप्ताह जर असला तर या मंदिरामध्ये साजरा करतात. तर तशाच म्हणजे त्याच प्रकारे <laughs> आता इथं आज ना gurupornima पण साजरी करत आहेत. भरपूर जण आहेत तिथं स्वामी सेवेकरी. तर मी मुलाच्या शाळेमधून मुलाला घेऊन येऊन त्या मंदिरामध्ये जाणार आहे. तर त्या मंदिरामध्ये केंद्रामध्ये कसं गुरुपद घेते तर तशाच प्रकारे त्या मंदिरामध्ये पण गुरुपद घेत आहेत. तर तुम्हाला मी ते शेअर करते. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि न स्किप करता व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला सगळं व्हिडिओ डिटेलमध्ये समजेल. तर चला आता मंदिरामध्ये भेटूया.
तर बघा इथं मी मंदिरामध्ये आले. माझ्या मुलाची शाळा सुटल्यानंतर आले होते मी. मला थोडा यायला उशीर झाला. तोपर्यंत इथले सेवेकरी सगळे म्हणजे दर्शन घेऊन गेले होते, गुरुपद पण घेऊन गेले होते ते. आणि ह्या ताई माझ्यासोबतच आल्या होत्या आणि त्यांची आणि माझी ओळख असल्यामुळं मी इथं पहिल्यांदाच आले होते. मला पण इतकं हे मंदिर माहिती नव्हतं, मला पहिल्यांदाच माहिती झालं हे मंदिर म्हणून मी आले होते. इथं मंदिरामध्ये आरती पण चालू होती आणि सकाळी इथं खूप गर्दी होती असं त्या ताई म्हणत होत्या. सकाळपासून इथं भरपूर सेवेकरी येत होते आणि काही जण इथं पोथी पण वाचत होते. खूप छान असं प्रसन्न वातावरण वाटत होतं आणि इथं भरपूर सारे सेवेकरी येऊन दर्शन घेऊन जात होते. मी पण मग थोड्या वेळानं दर्शन घेतलं आणि इथं ना विठ्ठल रुक्माईचं पण मंदिर आहे आणि इथं बाजूला एक मंदिर आहे, तिथं आरती चालू होती. जसं केंद्रामध्ये गेल्यानंतर महाराजांचं गुरुपद घेतात तसंच इथं पण सेम तशीच प्रोसेस होती, काही बदल नव्हता. पण इथून आमच्या एरियापासून खूप लांब असल्यामुळं इथं ही सोय केली आहे, खूप छान केली आहे ही सोय. कारण प्रत्येकाला केंद्रामध्ये जाणं शक्य नसतं आणि प्रत्येकांच्या अडचणी असतात, त्यासाठी ना इतकं लांब केंद्र असल्यामुळं कोणीच जात नाही तिकडं. म्हणजे त्या केंद्राजवळ जे एरिया आहेत तिथले सेवेकरी जातात, कारण इथून जायचं म्हटलं तर खूप वेळ काढून जावं लागतं. जातात तसं प्रत्येकजण जातात वेळ काढून, पण इतकं म्हणजे घाईमध्ये जाणं शक्य नसतं. पण ही छान मस्त आणि खूप छान व्यवस्था इथं केली होती. तर इथं बघा एक एक जण येऊन गुरुपद घेत होतं. त्यानंतर मी आणि माझ्या त्या सोबतच्या ताई पण आम्ही पण आलो इथं. आणि इथं सत्यनारायणाची पण पूजा झाली होती. खूप छान पूजा केली होती बघा इथं सत्यनारायणाची. पण माझी पूजा राहिली होती, मी संध्याकाळी पूजा करणार होते. आणि इथं घ्या महाराजांचं दर्शन तुम्ही सगळेजण. खूप छान मस्त पूजा मांडली होती इथं यांनी. आणि शाळेतील मुलं येऊन प्रसाद घेत होती, कारण शाळा जवळच आहे, इथून एक 5 मिनिटाच्या अंतरावरच शाळा आहे. मग मी पण तसंच माझ्या मुलाला घेऊन आले होते आणि मी माझ्या मुलांना पण दर्शन घेतलो, प्रसाद घेतलो. इथं प्रसाद पण होता, प्रसाद घेतलो. इथं ना प्रत्येकाला एक 5-5 मिनिट तर लागत होते, कारण प्रत्येकाला गुरुपद घ्यायचं म्हणल्यानंतर थोडासा वेळच लागत होता, कारण मंत्र म्हणणं म्हणजे प्रत्येक विधीनुसार सगळं इथं होत होतं आणि कुठलीच घाई गडबड नव्हती आणि कोणीच कुणाला काहीही बोलत नव्हतं, एकदम शांत असं वातावरण होतं. आणि इथं बघा मी शूट करत होते, माझ्या मुलाला ये म्हणत होते कॅमेऱ्यामध्ये. आणि इथं मंदिरामध्ये ना गणपती बाप्पांची एवढी छान मूर्ती होती, खूप छान वाटलं मला इथं. मला माहिती पण नव्हतं इथं एक मंदिर आहे म्हणून, आणि एवढं छान मंदिर आहे हे तर मला माहितीच नव्हतं. मी पहिल्यांदा गेल्यामुळं मला इतकं छान वाटत होतं तिथं. आणि बघा इथं ना असे नारळ ठेवले होते प्रत्येक सेवेकरांना. मग त्यानंतर इथं बघा मला पण गुरुपद घेतलं, कारण आपण घरून काही घेऊन जायचं नाही, तिथं सगळं होतं. फक्त आपण जाऊन गल्ल्यामध्ये आपल्या म्हणजे जे काय दान आहे ते त्यामध्ये टाकायचं त्या दानपेटीमध्ये. तसं केलं मी. आणि इथं मग मी पण गुरुपद घेतलं. त्या ताई सांगत होत्या त्यांच्या पाठीमागं जे म्हणलं ते म्हणत होते मी. त्यानंतर त्यांनी मला इथं हातामध्ये फुलं दिले आणि मग इथं मला महाराजांचं जो मंत्र आहे तो म्हणायला सांगितला त्यांनी. त्यानंतर मग इथं भरपूर जणी अशाच येऊन गुरुपद घेत होत्या. ह्या बाजूच्या ताई पण मला सांगत होत्या आणि त्या दुसऱ्या ताई पण होत्या, त्या पण मला सांगत होत्या. त्यांनी प्रत्येकाला व्यवस्थित असं सांगितलं होतं, कोणालाही काहीही चुकीचं असं काही सांगत नव्हत्या, कारण तिथं समोर पेपरवर असं पूर्ण मंत्र, पुन्हा महाराजांना गुरुपद कसं द्यायचं ह्याविषयी पूर्ण असं लिहून त्यांनी चिटकावलं होतं. म्हणजे ज्यांना वाचा येते त्यांनी ते वाचून म्हणायचं होतं. पण माझ्यासोबत या बाजूच्या ताई पण होत्या, कारण दोघी दोघींना त्यांनी बसवायला सुरुवात केली, कारण एकेकांना म्हणल्यानंतर खूप वेळ होत होता. तर इथं मी आणि त्या माझ्यासोबत दुसऱ्याच ताई बसल्या होत्या. मग आम्हा दोघींना त्यांनी म्हणजे जे त्यांनी जे म्हणत होत्या ते पाठीमागं आम्ही पण म्हणत होतो दोघी. आणि पहिल्या वेळेस त्यांनी एकेकांना दिल्यामुळं खूप वेळ झाला होता. आणि बघा मग फायनली इथं मी गुरुपद घेतलं आणि मग निघाले. तर ह्या दोन काकूंना माझ्यासोबतच्या ताई माझी ओळख करून देत होत्या, कारण ह्या माझ्या घरी आल्या होत्या पण त्यांना काय आठवत नाही. मला त्यांना पहिल्या पहिल्या आठवण आली, मग मी त्यांना सांगितलं आणि त्या दोघींना पण मग माझा नंबर दिला मी. आणि इथं भजन चालू होतं आणि एवढी छान विठ्ठल रुक्माईची मूर्ती होती, एवढं छान मंदिर मला माहितीच नव्हतं. बघा किती छान मूर्ती आहे आणि इतकी छान सजवली होती ती मूर्ती विठ्ठल रुक्माईची, मस्त असं डेकोरेशन केलं होतं इथं. आणि इथं भजन पण चालू होतं, त्यामुळंच मी खरं तर वाईजवर करते, नाही तर मी करणार नव्हते. आज तुम्हाला पूर्ण असा डिटेलमध्ये जे आहे ते रिअलमधला व्हिडिओ दाखवणार होते, पण भजनाचे इतके आवाज होते ना, त्यासाठी इथं मला वाईजवर करावा लागला.
आणि इथं या ज्या महिला आहेत त्या सगळ्या इथल्या जवळच्याच आसपासच्याच आहेत, तर त्या इथं भजन करत आहेत. आणि बघा इथं मी जोरजोरात बोलत होते तरी पण ते भजन आणि ते स्पीकरचा आवाज असल्यामुळं मी इथं व्हॉइसओव्हर करून तुम्हाला सांगते. आणि मग इथलं दर्शन झालं आणि खूप छान दर्शन झालं. आणि त्यानंतर मग मी आणि माझा मुलगा घराकडे यायला निघालो, कारण मुलाची शाळा सुटून भरपूर वेळ झाला होता आणि उशीर पण झाला होता. मग मुलाला चेंज वगैरे करायचं होतं म्हणून मग मी फास्ट आले.
तर इथं बघा आता मी घरी येऊन पोहोचले आणि आता माझं राहिलेलं बाकीचं काम आवरून घेते आणि संध्याकाळी आणखीन मला सत्यनारायणाची पूजा करायची, पूजेची मांडणी पण करायची आणि पूजा झाल्यानंतर मग मला पोथी वाचून घ्यायची आणखीन. हा व्हिडिओ कसा वाटला हा नक्की कमेंट्स करून सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला माझ्या सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.